रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. बघा, आज मी खरं तर हा व्हिडिओ खूप लवकर घेऊन आली आहे, कारण आपण महिला शॉपिंगला जात असतो आणि मग शॉपिंगला आपल्याला कसं असतं, आपल्याला अडचण वगैरे येते किंवा काही अजून प्रॉब्लेम्स असतात, त्यामुळे आपण लवकरात लवकर दिवाळीची शॉपिंग करण्याचा प्रयत्न करतो. आणि शॉपिंगला गेलो की आपण मग जो फळा आहे, जो शिरई आहे, जी लक्ष्मीपूजनाला आपण पूजत असतो ती घेऊन येतो. म्हणून मी तुमच्यासोबत लवकर हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर बघा, जो शिरा जसा की झाडू फळा जो तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय तो आपण लक्ष्मी पूजनाला पूजत असतो, मात्र तो कधी आणावा हे आपण बघणार आहोत, तो कशा पद्धतीने आणावा हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, तो जो झाडू आहे, जो फळा शिरई तुम्ही जे काय म्हणत असाल, आमच्याकडे त्याला फळा म्हणतात किंवा झाडू म्हणतात. तर तो आपल्याला धनत्रयोदशीच्या दिवशीच आणायचा असतो, कारण धनत्रयोदशीच्या दिवशी सुद्धा आपण त्याची पूजा करत असतो आणि लक्ष्मी पूजनाला देखील आपण त्याची पूजा करत असतो. आता धनत्रयोदशी म्हणजेच धनतेरस ही शनिवारी आलेली आहे, त्यामुळे शनिवारी आपण झाडू खरेदी करत नाही. सगळ्या महिलांनी लक्षात घ्या, आपण शनिवारच्या दिवशी झाडूची खरेदी करत नाही आणि धनत्रयोदशी ही शनिवारी आलेली आहे, त्यामुळे झाडू म्हणजेच केरसुनी ही आपल्याला 17 ऑक्टोबरला आणायची आहे, म्हणजेच वसुबारसच्या दिवशी. तुम्ही ही जी काय केरसुनी फळा शिरई जी काय तुम्ही म्हणता ती तुम्हाला वसुबारसच्या दिवशी म्हणजेच 17 तारखेला आणायची आहे, कारण 18 तारखेला शनिवार आहे आणि 17 तारखेला वसुबारस आहे आणि शुक्रवार आहे. शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीची खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातो. म्हणून महिलांनो आवर्जून सांगेन की शिरई झाडू तुम्ही शुक्रवारी म्हणजे 17 ऑक्टोबरला खरेदी करायचा आहे. आता बघा, आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये मोठ्या मोठ्या झाडण्या असतात, त्यामुळे आपण जो झाडू आणतो याची आपण लक्ष्मी स्वरूप म्हणून पूजा करतो. तर तुम्हाला आता काही काही महिलांचं मी असं बरीच बघितलेलं आहे, ऐकलंय, म्हणून मी तुम्हाला शेअर करते की तो कुणालाही देऊन देतात, म्हणजे त्यांच्या घरी ज्या काम करणाऱ्या मावशी असतात किंवा कोणी असतं तर त्यांना तो झाडू त्या देऊन टाकतात पूजा करून. पण बघा, ती लक्ष्मी आहे, ती लक्ष्मी स्वरूप म्हणून आपण आपल्या घरामध्ये आणलेली आहे, तर ती कधीही कुणाला अशी दान द्यायची नसते. झाडू दान देण्यासाठी सुद्धा काही नियम सांगितलेले आहेत, जसं की झाडू हा फक्त मंदिरामध्येच तुम्ही दान करू शकता, असा इतरत्र तुम्ही कधीही कुणाला कधीही झाडू दान देऊ शकत नाही, कारण ती लक्ष्मी असते आणि ती आपण लक्ष्मी पूजनाला पूजलेली असते. त्यामुळे बघा, तुमच्या घरामध्ये झाडू फळा शिरई वापरत नसतील तर तुम्ही छोटीशी जी फळी असते ना, मी तर ती छोटी फळी आणते आणि त्याची तुम्ही पूजा करा, म्हणजे ती तुम्हाला देवघर वगैरे साफ करायला कामात येईल. मोठा झाडू आणायचा आणि मग तो कुणाला देऊन टाकायचा असं करू नका. आता बघा, झाडू आणायला गेलात आधीच बघा झाडू ठेवलेले असतात, त्यातला तुम्ही चांगलाच झाडू उचलायचा, कारण मी बऱ्याच महिलांना बघितलंय झाडू उचलतात आणि तो झाडू असा झटक झटक करायचा, त्याला उलटून पालटून पालटा बिलटा करून त्याला बघायचा. लक्ष्मी घेऊन जातोय ना, मग लक्ष्मीला कोणी झटक झटक करतं का, असं हलवून बिलवून नेतं का? नाही, अजिबात नाही. आपण लक्ष्मीला असं झटक झटक आडवं तिडवं करून बघून तिला आणायचं नाही. जी दिसली ना ती उचलायची. आणि खरं तर त्या झाडूने कोणी झाडतही नाही, तरी सुद्धा ती पार हलवून बिलवून आपण बघत असतो आणि आणत असतो. तर असं करू नका. म्हणून मी तर सांगते, मी छोटासा जो फळा असतो ना, म्हणजे जो त्याला छोटासा शिरई जी असते ना तीच आणते, की ती देवघर साफ करण्यासाठी मी ठेवते. तर बघा, असं झटक झटक करून झाडू कधीही आणायचा नाही, लक्ष्मीला कधीही झटकलं जात नाही. झालं. दुसरी गोष्ट, तो झाडू फार तर फार 50-60 रुपयापर्यंत असेल माझ्या मते, त्याच्यापेक्षा जास्त महाग तो मिळत नाही. तो छोटासा फळा तर अगदी 10-15 रुपयाला किंवा 25 रुपयाला 20 रुपयाला मिळत असेल. तर त्यामध्येही तुम्ही भाव तोल करत बसायचं नाही. एवढ्यालाच द्या आणि 5 रुपये कमी करा, 2 रुपये. माहिती आहे आपण महिला आहोत, आपल्याला काटकसर करणं हे आपलं काम आहे, आपलं कर्तव्य आहे, आपण गृहिणी आहोत. पण आपल्याला कुठे काटकसर करावी आणि कुठे भावतोल करावा हे सुद्धा समजलं पाहिजे. त्यामुळे झाडू शिरई घेताना कधीही त्याच्यामध्ये किटकिट करायची नाही. 2 रुपयासाठी आणि 5 रुपयासाठी उगाचच त्यांच्याशी वाद घालत बसायचा नाही. चांगल्या स्वच्छ निर्मळ मनाने ती आपल्याला घरात आणायची असते. तर बघा, अशा पद्धतीने आपण दरवर्षी आपण धनत्रयोदशी म्हणजेच धनतेरसला आणत असतो. पण आता धनत्रयोदशीच्या दिवशी शनिवार आलेला आहे, 18 ऑक्टोबरला धनतेरस आहे. मात्र तुम्ही शुक्रवारच्या दिवशी 17 ऑक्टोबरला वसुबारसच्या दिवशी, ज्या दिवशी दिवाळीचा पहिला दिवा लागतो त्या दिवशी केरसुनी विकत आणायची आहे. तर बघा, आता हे झालं नवीन झाडूचं. आता जुना जो झाडू असतो आपल्याकडे तो कधी टाकायचा, तर तो शुक्रवार मंगळवार सोडून तुम्ही टाकायचा असतो. आणि जी घंटागाडी येते ना, चुकूनही त्या घंटागाडीमध्ये तो फळा जी काही शिरई आहे ती टाकू नका. तुम्ही ती निर्माल्यामध्ये टाका किंवा मग तुमच्याकडे वाहत्या पाण्यामध्ये देखील तुम्ही ती सोडू शकता. मात्र घंटागाडीमध्ये चुकूनही आपण झाडू टाकायचा नाही. झाडू कधीही कुणाला दान द्यायचा नाही. लक्षात घ्या, झाडू हा फक्त मंदिरामध्ये दान दिला जातो आणि तो दान देण्यासाठी सुद्धा एक ठराविक तिथी असते, त्याच दिवशी तो दान दिला जातो. आपल्या घरी तुम्ही जर झाडू फळा शिरई वापरत नसाल तर छोटासा फळा आणा आणि त्याची तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी पूजा करायची असते. धनतेरसची पूजा कशी करावी हे आपण बघणारच आहोत, तिथे आपल्याला तो झाडू ठेवायचाच आहे. मात्र त्या झाडूची पूजा आपण तोच झाडू तसाच ठेवून लक्ष्मीपूजनाला देखील पूजत असतो. आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूच्या त्या मुठेला आपण कलावा बांधत असतो आणि तो कलावा दुसऱ्या दिवशी सोडून आपण लॉकरमध्ये ठेवत असतो. आणि बघा, मागच्या वर्षीचा जो कलावा तुमच्या लॉकरमध्ये असेल तो तुम्ही काढायचा, विसर्जन करायचा आणि नवीन ठेवायचा. आता मी तुम्हाला, मला माहिती आहे, माझ्यावरून सांगते, बऱ्याच महिलांवरून सांगते, आपल्या लॉकरमध्ये बऱ्याच वस्तू असतात. जसे की आपण कुठे कवड्याच ठेवतो, कुठे कुबेर पोटली, तर कुठे त्या <clears throat> बऱ्याच उपाय रेमेडीज करून आपण त्या लॉकरमध्ये ठेवत असतो. महिलांनो, दिवाळीच्या आधी तुमच्या लॉकरमध्ये आता ज्या नवरात्रात ठेवल्या असतील त्या आपल्या लक्षात येतीलच, कारण त्या नवीन असतील. त्यामुळे मागच्या वर्षीच्या दिवाळीला ज्या रेमेडीज आपण जे उपाय करून लॉकरमध्ये जमा करून ठेवलेले आहेत, बरंच असतं, म्हणजे कुठे कवड्या असतात, कुठे लवंग असतात, कुठे वेलचीच असतात, कुठे पोटल्या असतात, त्या सगळं तुम्ही काढायचं आहे. जे नाणी आहेत 1 रुपयांची 2 रुपयाची नाणी जे काय पूजेमधली ठेवलेली असतील ती नाणी एका साईडला काढून ठेवायची आणि जेही मग दोरा असेल किंवा आणखी काही वस्तू असतील तर त्या वस्तू म्हणजे जसं की कवड्या आहेत त्या अभिमंत्रित करून तुम्ही पुन्हा ठेवू शकता. मात्र लवंग वेलची ज्या असतील त्या तुम्ही <clears throat> प्रसाद स्वरूपात चांगल्या असतील तर खाऊन घ्या, नसेल तर त्या विसर्जन करा. मात्र मी तुम्हाला घराची साफसफाई करण्याआधी तर मी तुम्हाला आवर्जून सांगेल की तुम्ही तुमच्या लॉकरमधली आधी साफसफाई करा, कारण त्या लॉकरमध्ये बरंच काय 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 जमा करून ठेवलं जातो. शक्यतो ते आधी तुम्ही काढा, कारण दिवाळीला या दिवाळीला परत आपण बघा नुसतंच ठेवत जातो, नुसतंच ठेवत जायचं नाही. जे तुम्ही सिद्ध करून परत पुन्हा ते ठेवू शकता. जी नाणी आहेत ती परत पूजेमध्ये वापरू शकता, स्वच्छ धुवून नंतर परत ती पुन्हा ठेवू शकता. जे कलावे आहे, ज्या काही लवंग वेलची आहेत त्या तुम्हाला बदलायच्या असतात, नवीन परत उपाय करून नवीन त्या ठेवायच्या असतात. लॉकरमध्ये नुसतंच आणायचं, उपाय करायचा आणि ठेवायचं याला काही अर्थ नाही. बघा, जोपर्यंत तुम्ही त्याला सिद्ध करत नाही, जोपर्यंत परत तुम्ही त्याला आपल्याला त्यांना सारखं व्हायब्रेशन द्यायचे असतात पॉझिटिव्ह, नंतर परत एकदाच ठेवून दिलं म्हणजे सगळं मिळतं हा समज खूप जास्त चुकीचा आहे. त्यामुळे त्या सिद्ध करणं तेवढंच गरजेचं असतं त्या वस्तू. तर महिलांनो, आधी तर तुम्हाला ते सांगेल की तुम्ही तुमच्या लॉकरमधलं काढा आणि तुम्हाला समजलंच असेल मी तुम्हाला यासाठीच हा व्हिडिओ लवकर घेऊन आली, कारण आपण शॉपिंगला जातो आणि शिरई खरेदी करून आणतो. तर महिलांनो, आधीही कधीही शिरई झाडू जो काय तो आधी आणून ठेवायचा नाही, तो धनत्रयोदशीच्या दिवशीच आणायचा असतो. मात्र धनत्रयोदशीला शनिवार आलाय म्हणून शुक्रवारी वसुबारसच्या दिवशी तुम्ही शिरई फळा झाडू जे काय तुमच्या भागामध्ये त्याला म्हणत असतील तो शुक्रवारी माता लक्ष्मीचा दिवस आहे, अतिशय चांगला असा शुक्रवार दिवस आहे. गोवत्स वसुबारस या दिवशी दिवाळीचा पहिला दिवा लागतो, गौमातेचं पूजन आपण करत असतो. तर या दिवशी तुम्ही आवर्जून झाडू शिरा फळी जी काय आहे ती खरेदी करा आणि जुना झाडू लक्षात घ्या, घंटागाडीत कृपया चुकूनही टाकू नका. नवीन झाडू आणला तो कुणालाही दान देऊ नका. व्हिडिओची माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा.